भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून बाजारभावापेक्षा स्वस्त दरात दिवाळी फराळाचे सामान या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या विक्री उपक्रमाचे आयोजन जय अपार्टमेंट, सेक्टर चार, शिर्के गार्डनजवळ, कळंबोली, पनवेल येथे करण्यात आले आहे. बारा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत हा उपक्रम सुरू राहणार आहे. या उपक्रमाचा रविवारी शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक बबन मुकादम, पनवेल महानगरपालिकेचे सभापती अमर पाटील, उत्तर रायगड जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा प्रिया मुकादम तसेच रवी पाटील, बबन बारगजे, अमर ठाकूर, अशोक मोठे, मोनिका महानवर, सरस्वती कातारा, प्रमिला पाटील, मनीषा तिवारी, अतुल वाघमारे, दत्तात्रय फरांदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमात खोबरे, शेंगदाणे, रवा, मैदा, चणा डाळ, साखर, गूळ, पोहे, जेवणाचे तेल आणि डाळ अशा वस्तू बाजारभावापेक्षा कमी दरात नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
भारतीय जनता पार्टी आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बाजारभावापेक्षा स्वस्त असा धान्य जे आहे आपण दरवर्षी आपण वा कळंबोली शहरातर्फे हा स्वस्त दरामध्ये हे धान्य वाटप करत असतो. आपण नेहमी बघतो की आजची महागाई जी आहे तिला कुठेतरी नागरिकांना थोडाफार दिलासा मिळावा, त्यामुळे शास केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल यांच्या दे यांच्या त्या मार्गदर्शनाखाली पूर्ण कळंबोली, पनवेल, कामोठा या सर्व परिसरामध्ये हा स्वस्त धान्य जो आहे हा भारतीय जनता पार्टीच्या आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण हा चालू केलेला आहे. आपण बघतच आहोत केंद्र शासन आणि राज्य शासन आनंदाचा शिधा म्हणून देखील सर्व नागरिकांना हा दरवर्षी दिवाळी असेल, गणपती असेल याच्यामध्ये हा वाटप हा होत असतो. त्याचप्रमाणे आज आम्ही दिवाळीनिमित्त आमच्याकडून देखील आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे नगरसेवक बबनजी मुकादम व जे आमच्या महिला जिल्हा मोर्चाच्या अध्यक्षा प्रियाताई मुकादम यांनी पुढाकार घेऊन आज कळंबोली शहरामध्ये स्वस्त धान्य जे आहे जे नागरिकांपर्यंत पोचावं व त्यांना एक थोडासा का होईना त्याच्यामध्ये दिलासा मिळावा, यामुळे आज साखर असेल, साखर, तूरडाळ, मुगडाळ अशा सर्व विविध प्रकारच्या डाली व ज्यामध्ये काही गोडवा कसा करता येईल त्याच्यामध्ये गूळ असेल, असे सर्वच पदार्थ आज बाजारभावापेक्षा कमी दरामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे.
आज बारा तारीख दिवाळी सण आता सुरू होतोय आणि कळंबोलीतील गोरगरीब जनता आणि या जनतेवर आमदार प्रशांत ठाकूर, रामशेठ ठाकूर, परेश शेठ यांचा नेहमीच प्रेम राहिलेला आहे. दिवाळीच्या मुहूर्तावरती आज गेली पाच वर्ष हा स्वस्त दरात धान्य विकला जातो आणि या धान्यात तेल, चणा डाळ, तुमची गूळ असेल, साखर असेल, अशा दहा वस्तू या ठिकाणी ठेवण्यात येतात. आणि या दुकानाची एक महिन्यापासून सुरुवात असते, कारण त्या सामानाची पॅकिंग होईपर्यंत, तो प्रचार होईपर्यंत सगळ्या जनतेपर्यंत हा प्रचार पोचला पाहिजे. दानशूर व्यक्तिमत्व म्हणून रामशेठ ठाकूर यांचं नाव या ठिकाणी रायगडमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये घेतला जातो. त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल पाऊल देऊन आमदार प्रशांत ठाकूर या ठिकाणी हे उपक्रम राबवत आलेत आणि त्याची जबाबदारी म्हणून आमचे कळंबोली शहराचे अध्यक्ष अमरजी पाटील जसं सांगितलं, माझ्यावर आणि माझ्या मिसेसवर ही जबाबदारी दिली आणि भारतीय जनता पार्टीतले सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. माझ्याबरोबर असणारे माझे कार्यकर्ते, महिला मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी चार दिवस सतत त्या ठिकाणी उभा राहून जनतेची सेवा करून त्या सामानाचा वितरण करत असतो. या ठिकाणी बाजारभाव बघितला, कालच मी डीमार्टमध्ये गेलो असता डीमार्टचा भाव पण याच्यापेक्षा दहा दहा पंधरा पंधरा रुपयांनी वीस वीस रुपयांनी जा मोठा आहे. आणि आश्चर्याची बाग अध्यक्ष, डीमार्टला जाऊन बघितला तर सातशे रुपये किलो खोबरा, विश्वास ठेवायला जागा नाही. पण दोन तीन वेळा मी उलटा पालटा करून बघितला, पण बाकीच्या दुकानात रेट काढला तर दोनशे तीनशे ऐंशी चारशे रुपये. पण आमदार साहेब बोलले आपण साडेतीनशेने लोकांना देऊन टाका. चणा डाळचा भाव ऐंशी रुपये सत्तर रुपयात देऊन टाका. असं प्रत्येक ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस रुपये कमी केले. गूळ पंच्याहत्तर रुपये तो आपण पन्नास रुपये देतो. म्हणजे ही दानशूरपणा आणि या ठिकाणी जी गर्दी असते, आज दीड हजार टन पंधराशे किलो माल या ठिकाणी तीन दिवसात विकला जातो. पंधरा हजार किलो सॉरी पंधरा हजार किलो या ठिकाणी माल विकला जातो. म्हणून या जनतेला पण विश्वास आहे, नंबर वन क्वालिटीचा माल आहे. पण इथल्या महिला मंडळ ग गृहिणी येतात आणि माल मटेरियल बघून खुश होतात. म्हणून असंच हे गोरगरिबांसाठी राबवणारी ही आमची भारतीय जनता पार्टी नेहमीच या ठिकाणी आम्ही असो, आमचे कार्यकर्ते असो, नेहमीच राबवत राहतील अशा शुभेच्छा देतो, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.